पहा, आज आपण नवीन वाक्य पाहूया. या मराठी वाक्यांचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे सोप्या पद्धतीने. पहा, इथं अगोदर वाक्य वाचायचं आहे. वाचल्यानंतर ते वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे हे समजून घ्यायचं अगोदर. पहा, मी वाक्य वाचते. हे कुणी केलं? हे कुणी केलं? हे वाक्य तर प्रश्नार्थक वाक्य आहे. हे वाक्य कुणी केलं? प्रश्नार्थक वाक्य आहे. पण हे वाक्य कोणत्या काळातील आहे? तर हे वाक्य साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. या वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द आहे कुणी, कोण, केलं. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे. जर मूळ क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो जर असेल तर ते वाक्य साध्या भूतकाळातील आहे समजून घ्यायचं. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक वाक्य म्हणलं की एक नंबरला काय येणार आहे? प्रश्नार्थक शब्द येणार आहे. कुणी, कुणीला हु, WHO who म्हणजे कोण, कुणी, हु, केलं येणार. आता केलंला DO do म्हणजे करणे, हे मूळ क्रियापद आहे. DO do म्हणजे करणे. Do, did, done, does, doing ही क्रियापदाची रूपे आहेत. इथं केलं करण्याची क्रिया झालेली आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप. इथं केलंसाठी did येणार आहे. Who did, कोणीला हु आलं, केलंला did आलं, राहिलं हे, हेला this, THIS this. This म्हणजे हा, ही, हे. एखादी वस्तू आपल्या जवळ आहे, एकच वस्तू असायला पाहिजे. एखादी एकच वस्तू आहे, आपल्या जवळ आहे, त्यावेळी त्याला दिस म्हणायचं. आणि तीच वस्तू, एकच वस्तू आहे पण आपल्यापासून लांब आहे, आपल्यापासून दूर असेल त्यावेळी दॅट म्हणायचं. जवळ असेल तर दिस म्हणायचं, लांब असेल तर दॅट म्हणायचं. मग हे म्हणजे दिस येणार आहे. कुणीला हु, केलंला did, हेला this. Who did this? पुढचं बघा, कोणी काय केलं? कोणी काय केलं? कोण काय केलं? कुणी काय केलं? हे वाक्य देखील साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. एक नंबरला प्रश्नार्थक शब्द, कोणीला हु घ्यायचंय, WHO who. त्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द केलं, करण्याची क्रिया झालेली आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप. बघा, इथं did येणार आहे. केलं यासाठी did येणार आहे. क्रियापदाचे दुसरे रूप आहे. Who did, कायला what, WHAT what म्हणजे काय.
बघा, DO do म्हणजे करणे आणि डीड हे क्रियापदाचे दुसरे रूप इथं आलेलं आहे, कारण हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. कोणीला हू, केलंला डीड, कायला what. Who did what? Who did what? कोणी तोडलं? ते कोणी बांधलं? क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे, म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे आणि या वाक्यामध्ये कोणी हा प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक वाक्य म्हणलं की प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. कोणीला काय येणार आहे? कोणीला हू, WHO हू आणि प्रश्नार्थक शब्दानंतर क्रियापद. हे क्रियापदाचे इथं काय येणार आहे? क्रियापदाचे दुसरे रूप येणार आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप. तोडलेला ब्रोक येणार आहे. BROKE broke हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. Who broke it? हे कोणी तोडलं? Who broke it? आता ते कोणी बांधलं? हे वाक्य देखील साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे आणि या वाक्यामध्ये कोणी प्रश्नार्थक शब्द आहे. प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घेऊ. कोणीला हू, WHO who, हू म्हणजे कोण, कोणी, हू आणि क्रियापद काय येणार आहे? क्रियापदाचे दुसरे रूप येणार आहे. बांधलेला बिल्ट येणार आहे. BUILT, built म्हणजे बांधलं हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. बिल्ड, बिल्ट, बिल्ट म्हणजे हे बिल्ड चे दुसरे रूप बिल्ट. Who built? तेला इट. बघा, कोणीला हू, बांधलं, बांधण्याची क्रिया झालेली आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप. हे देखील दुसरे रूप आहे, हे देखील दुसरे रूप आहे, कारण साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. Who built it? तेला इट. पहा पुढचं वाक्य. कुठे होतं ते? ते कुठं होतं? होतं, होतं म्हणले की हे वाक्य भूतकाळातील आहे. होतं. कोण पळून गेलं? हे वाक्य देखील साध्या भूतकाळातील आहे. कुठे होतं ते? मग कुठे प्रश्नार्थक शब्द एक नंबर घ्यायचं. कुठेला where, WHERE, where. Where इथं होतला वाज येणार आहे. वेअर वाज, तेला it.
WAS was म्हणजे होता, होती. वेअर म्हणजे होते. भूतकाळासाठी होतं या शब्दासाठी वाज घ्यायचं आहे. कुठेला वेअर, होतला वाज, तेला it. Where was it? कोण पळून गेलं? कोण पळून गेलं? क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे, म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक शब्द एक नंबरला. कोणला हू, WHO who. पळून गेलं. RAN ran, RUN run म्हणजे पळणे. RUN run म्हणजे पळणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. RAN ran हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. Who ran away? AWAY away. कुठेला वेअर, होतला वाज, तेला it. Where was it? Where was it? कोणला हू, गेलेला, पळून गेलेला ran away. Who ran away? तुला कोणी सांगितलं? या वाक्याच्या सगळ्यात शेवटी शब्द कोणता आहे पहा, सांगितलं. म्हणजे या क्रियापदाचे शेवटचे अक्षर काय आहे? ल आहे. म्हणजे हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. आणि या वाक्यामध्ये कोणी हा शब्द आहे, कोणी हा प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणून हे वाक्य साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक शब्द असेल तर तो इंग्रजी वाक्यात एक नंबरला येणार. कोणीला हू, WHO who. आणि यानंतर क्रियापद काय आहे? सांगितलं. क्रियापदाचे दुसरे रूप येणार आहे, सांगितलं. टोल्ड, TOLD told म्हणजे सांगितलं. TELL tail म्हणजे सांगणे हे क्रियापदाचे पहिले रूप. टेल, टोल्ड हे क्रियापदाचे दुसरे रूप. हू टोल्ड? तुलाला you, YOU you. Who told you? तुला कोणी सांगितलं? Who told you? ती गेली. हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे, प्रश्नार्थक वाक्य नाही, पण हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. मग इथं काय येणार आहे? ती गेलीला एक नंबरला कर्ता येणार आहे. तिला शी, SHE she. गेलीला काय येणार आहे? Went, WENT went. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. Go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. WENT went हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. गोचं दुसरे रूप काय आहे? वेंट. GO गो म्हणजे जाणे, वेंट म्हणजे गेली. तिला शी, गेलीला वेंट. She went.